मौजे मेंढापूर खरातवाडी या ठिकाणी राखीव वन क्षेत्रामधून अवैध उत्खनन होत असल्याबाबत मी त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यासह छायाचित्रीकरण करण्यासाठी गेलो असता संबंधित ठिकाणी उत्खनन झाल्याचे निदर्शनास आले. व्हिडिओ शूट करण्यात आले. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल चाटे, कल्पना पांढरे, BS Bhoi या सर्वांनी कट रचून मेंढापूर येथील वन अधिकारी यांना आदेश दिले की संबंधित वन आपण पेटवून देऊ आणि त्याबाबतचा आरोप दादा चव्हाण व इतर सामाजिक कार्यकर्त्यांवर टाकू आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करू. या व्यक्तीचा आपल्याला सातत्यानं वृक्ष लागवडीत घोटाळा झालेला असेल व इतर वृक्ष लागवड असेल, फॉरेस्टबाबतची लागवड असेल व वन खात्यातला आर्थिक भ्रष्टाचार हा व्यक्ती सातत्यानं बाहेर काढत आहे. आपल्याला याचा खूप त्रास आहे. त्यामुळे आपण स्वतः वन अधिकारी असून सुद्धा हे वन आपल्यालाच पेटवावं लागेल आणि हा आरोप दादा चव्हाणवर आपण दाखल करू आणि त्याच्यावरती फौजदारी स्वरूपाच्या केसेस दाखल करू आणि त्या सामाजिक कार्यकर्त्याला आपण आता गुंतवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा स्वरूपाची ऑडिओ क्लिप या तीन अधिकाऱ्याच्या संगनमताने तिथल्या संबंधित मेंढापूर खरातवाडीच्या वन अधिकाऱ्याला झालेला संवाद जे आहे त्या ऑडिओ क्लिपमध्ये आहे. आणि हे कुठं तर कायद्याला धरून नाही, रक्षकच भक्षक बनल्यासारखे हे वन अधिकारी वागायला लागलेले आहेत. हा प्रकार माननीय वनमंत्र्यांनी तात्काळ या ऑडिओ क्लिपची पडताळणी करून त्याबाबत कायदेशीर कारवाई करावी, या अधिकाऱ्याचे बडतर्फ करण्यात यावे, ही आज मागणी करीत आहे आम्ही.